नमस्कार, मी अमोल महारनवर, Maharashtra Live News मध्ये आपलं स्वागत आहे. उद्या बैलपोळा आहे, त्यानिमित्त काही शेतकरी आपल्या बैलांना सजवण्यासाठी कंडे गोंडे घेण्यासाठी आलेले आहेत. मात्र सध्या लंपीचा प्रादुर्भाव जास्त असल्यामुळे, त्याचप्रमाणे पावसाचं सुद्धा प्रमाण कमी असल्यामुळे शेतकरी राजांना कसं व काय काय खरेदी केलं हे आपण आज जाणून घेऊया. कशा प्रकारे खरेदी केली आता सध्या?
केल्या ते काय पाऊस पाणी नाही, काय नाही, आपले थोडं थोडं घेतलंय, लय घ्यायचं ते आपलं थोडं थोडं घेतलंय. आणि रेट मध्ये जरा थोडा गेल्या वर्षापेक्षा जरा थोडा फरक आहे, थोडा जादा इकडं तिकडं आहे.
आणि आता काय काय घेतलंय, आता काय काय ते घरी जनावर?
घरी आहेत, जर्शी आहेत, मसर आहेत, दावी घेतले थोडे एक कंड.
सध्या पाऊस काळ कमी आहे आणि त्याच्यामुळं कसं?
हा, पाऊसच नाही.
आता काय काय पेरणी केलंय बाबा?
काय थोडी बाजरी पिल्या आणि मका एक दोन तीन पिशव्या केल्या, ती जळून चालल्या.
याच मामाप्रमाणे हे सुद्धा आपल्या बरोबर शेतकरी आहेत आणि हे सुद्धा आपल्या जनावरांसाठी काही खरेदी करायला आले.
जळून चालली मका.
तर मामा, कशी परिस्थिती आहे आता? उद्या श्रावणी पोळा आहे, काय काय खरेदी करायला आहे?
काय मज खरेदी करू वाटते, पण पैसे नाहीत जवळ, पैसे नाहीत. खरेदी भरपूर करू वाटते.
गेल्या बारीत ना आताच काय फरक आहे का?
लय जमीन आसमानचा फरक.
पाऊस काळ काय कसा आहे आता?
काय काय सुद्धा नाही, पाऊसच नाही.
सध्या लंपीचा सुद्धा प्रादुर्भाव जास्त व मोठ्या प्रमाणात
त्यामुळे बाजार बंद असल्यामुळं सगळं जनावरांचं सगळं हे झालंय.
आपल्या या मामाप्रमाणे आजोबा सुद्धा आहेत. आजोबा, कसं आहे, उद्या बैलपोळा आहे, कशी कशी तयारी केली आहे उद्या बैलपोळ्याची?
अहो, काय लोक पिशवी मोकळी जायचं, पैसा नाही, काय करायचं?
मोकळी पिशवी आहे बाई, काय घ्यायचं आहे?
पैसा नाही आणि जरी विचारला म्हणजे पैसाच आहे, मग परवडत नाही.
पाऊस काळ कसा आहे ह्या बारीनं सध्या?
अहो का पावसाळ म्हणजे काय जळून जाणार गेलेली.
काहीच नाही.
आता जर्शांना सुद्धा म्हणजे लंपी रोगाचा प्रादुर्भाव जास्त आहे, त्याचा काय परिणाम झाला का ह्याच्या धंद्यावर?
हा,
ह्या
भरपूर झालेला आहे बाबा, सारखं डॉक्टर बोलवून कटाळा आहे लोकांना.
काय काय ते घरी जनावर आता सध्या?
आता आमच्याकडे एक म्हैस आहे आणि दोन तीन मेंढरायची, बाकी नाही काय. त्याला दिवस पडलं बेकार, काय करायचं?
परवडना झालंय या पाऊस काय वैरणी नाही त्या.
हा, एक म्हैस ठेवली फक्त, पाक विकून टाकली.
म्हणजे सध्या शेतकऱ्याचा हालच आहे म्हणायचं.
हाल जायचं, सुख सुख नाही शेतकऱ्याला.
लय हाल आहे शेतकऱ्याला, एवढा हाल आहे की.
हा, सुखात शेतकरी नाही की का करायचं?
आणि जनावराला लंपी आल्यामुळे तर लयच हे आहे, बाजार पुरा बंद झाले ते.
आता बाबा प्रत्येक बारीनं तुम्ही आता म्हणजे हे ठिकच आणलंय तुम्ही, म्हणजे गेल्या बारीनं काय ठिक भरून नेलं का तुम्ही?
हा, ठिक भरून मग तर काय ठिक भरून नेलत, खाली खाली बी नाही.
पण आता ठीक आहे, खाली नाही खाली.
आता किती वेळ झाला बाजार एखादा गोंधळ ते सगळं
हे आता झाला जरी 2,500.
बाबा, म्हणजे दिवस काय असलाय तर त्याच्यात सुद्धा तुम्ही
हा,
त्यांना मग 10,000 बाजार नाही वाटतं, पण 2,500 नेले.
ने घेतलं, काय करायचं? दिवस दिवस लय बेकार आहे, त्यामुळं इथवर आहे.
तर आपण पाहिलंय की अगदी आता पाऊस तर लांबणीवर पडलेला आहे, त्याच्यात आता लंपीसारख्या आजाराचा विळखा बसलेला आहे, त्यामुळे शेतकरी राजाला मोठ्या प्रमाणात तोटा सुद्धा झालेला दिसून येतोय. त्याचप्रमाणे दर जरी समान असले तरी मात्र त्याला घेण्याचे पैसे जवळ असले पाहिजेत. त्यामुळे शेतकऱ्यापाशी पैसा सध्या कमी प्रमाणात उपलब्ध असल्यामुळे शेतकरी आपल्या बैलांना सजवण्याचं सामान काहीच थोडंच घेतोय आणि त्याच्यात आपलं समाधान मानतोय.